छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगाव येथे पार पडलेल्या सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप सोहळा काल मोठ्या भक्तिभावानं आणि धार्मिक उत्साहात पार पडला. महंत स्वामी रामगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सप्ताहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Sudarshan न्यूजचे अध्यक्ष धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी डॉक्टर suresh chavhanke यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना श्री क्षेत्र सरलाबेटच्या समग्र विकासासाठी तयार करण्यात आलेला 109 कोटी रुपयांचा विस्तृत विकास आराखडा सादर केला. या योजनेला लवकरात लवकर मंजुरी देऊन अंमलात आणण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्री म्हणाले, सरला बेट हे एक पवित्र तीर्थक्षेत्र असून त्याचा नियोजनबद्ध विकास होणे अत्यावश्यक आहे. डॉक्टर suresh chavhanke यांनी या कार्यासाठी जो दूरदर्शी आणि समाजहिताचा आराखडा दिलाय तो निश्चितच कौतुकास्पद आहे. मी सुरेशजींना, महंत रामगिरीजी महाराजांना आणि सर्व वारकरी भक्तांना सांगू इच्छितो की राज्य सरकार लवकरच या योजनेला मंजुरी देईल आणि तातडीने अंमलात सुद्धा आणेल. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुढे संकल्प व्यक्त केला की दरवर्षी सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या सप्ताह सोहळ्यात ते सहभागी होतील.
आमचे suresh chavhanke दिल्लीवरनं आले, ते विशेषत्वाने रामगिरी महाराजांचं या ठिकाणी एक संदेश देण्याकरता आले आणि ते म्हणजे या ठिकाणी जो काही सरला बेटाचा विकास आराखडा 109 कोटी रुपयाचा तयार झालेला आहे, हा विकास आराखडा त्या ठिकाणी कार्यान्वित झाला पाहिजे. सुरेशजी, तुम्हाला आणि या तमाम भगवत शक्तीला या ठिकाणी मी आश्वस्त करतो की आपला हा जो काही आराखडा आहे महाराज, यालाही आम्ही लवकरच मान्यता देऊन त्याचंही काम हे आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सुरू करू. खरं म्हणजे आज आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिवर्तन करायचं आहे.